राष्ट्रीय महामार्गावर ट्रक पलटी, दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प. नवापूर शहरातील नया होंडा परिसरात आज सकाळी सुमारे 6 वाजेच्या सुमारास मोठा अपघात घडला. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर मालेगाव येथून राजस्थानकडे कापड घेऊन जाणाऱ्या ट्रक क्रमांक RJ 04 GB 6031ला समोरून येणाऱ्या वाहनाने साईड न दिल्याने ट्रक अनियंत्रित होऊन महामार्गावर पलटी झाला. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या अपघातामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाली आहे. घटनास्थळी स्थानिक पोलिसांनी धाव घेतली असून अजून सदर ट्रक हलवण्यात आलेला दिसून आला नाही. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना केला नसल्याचे दिसून आले. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनचालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे.